राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 9 डिसेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात लासलगाव तसेच हैद्राबाद येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये काय बदल आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर सुरुवात आपण करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे आज 1100 वाहनांमधून कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. मित्रांनो, आज लासलगाव येथे कांद्याची आवक ही वाढलेली आहे. लासलगाव येथे सरासरी कांदे 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकत आहेत, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4300 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे नवीन लाल कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघालेला आहेत. बाजारभावामध्ये थोडीशी घसरण आज लासलगाव येथे दिसून येत आहे. तर हैदराबाद येथे 60 कांदा गाड्यांची आवक झाली होती. कर्नाटकाच्या नवीन कांद्याचे काही लॉट 5500 ते 6500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 4000 ते 5600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2500 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. महाराष्ट्रातील नवीन कांद्याचे काही लॉट 5500 ते 7400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. 20% माल 5000 ते 6000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. 20% माल 3500 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. 60% माल 1200 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.